ही सुकी भाजी झाली. ही भाजी शिजली आपली मस्त दाण्याची, घेवड्याच्या दाण्याची भाजी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घेवड्याच्या शेंगा आणल्या बाजारातून भाजीला, पण झालं काय, अर्ध्या जून निघाल्या त्यातल्या. ते बघा, ह्याच्यात थोड्या कोवळ्या होत्या त्या निवडल्या आणि बाकीचे दाणे काढले. तर ह्या बाकीच्या दाण्यांचं काय करायचं, तर म्हटलं चला ह्याची वेगळी भाजी करू, ह्याची वेगळी करू. चला तर मी आधी ही थोडीशी शेवगे घेवड्याची शेंग थोडीशी वाफवायला घालते आणि मग ह्याची रश्श्याची भाजी करूया आपण. शिजू देते थोड्या. ती शेंग दुसरीकडे शिजायला ठेवली, तोपर्यंत ही दाण्याची भाजी घालून घेऊ आपण. टोमॅटो परतू दिला चांगला, त्यात मी आता थोडं वाटण घालते. हे नेहमीचं वाटण आहे, आलं लसूण खोबरं कोथिंबीर वाटलेलं असतं माझं नेहमीचं. ते हे घेवड्याच्या दाण्यांची भाजी पण खूप छान लागते. आपण जसं मटार बटाटा, चवळी बटाटा, मटकी बटाटा करतो तशी. तिखट घालते आता. त्यात एक बटाटा पण घालणार आहे मी. दाणे धुवून घेतले, एक बटाटा घालते. पाणी घालते आता मी. शिजायला पाणी लागतं ना त्याला, दाणे जरा शिजायला थोडा वेळ लागतो.
शिजू देते मी. मीठ जरा एक दोन तीन मिनिटांनी घालते. इकडे ही शेंग शिजते. हो, शिजली ही शेंग पण. बंद करते गॅस. मीठ घालते आणि शिजू देते ही भाजी. थोडा गॅस जरा बारीक करून शिजू देते ही भाजी. भाजी बघूया शिजली का. रस्सा छान दिसतोय लाल भडक. बटाटा काय शिजतो लगेच, दाणे शिजायला पाहिजे. हो, शिजलेत दाणे पण. ही भाजी झाली. आता आपण त्या शेंगांची भाजी परतून घेऊ. त्या शेंगा निथळून घेतल्यात मी, त्या परतून घेते.
नहीं, सीट बुक नहीं हो रहा है अभी, वो अवेलेबल नहीं है, रात तक चल रहा है।
थोडा चेचलेला लसूण टाकते,
होगा कल जाके देखते हैं। हाँ, जाऊंगा अभी।
कढीपत्ता,
मतलब वो एक आध होमवर्क कंप्लीट करना ही है क्या? ठीक करना था आपका वो आपका बैटिंग नहीं है तो आपका लेके चलेगा। कल जाऊंगा।
मसाला टाकते मी आता त्यात.
और सर मैं वो बोला था, आपने जो बोला था ना,
थोडंसं हिंग घालते.
आपका जो आपने
घेवड्याची शेंग थोडीशी उग्र वास येतो तिचा, त्यासाठी काय करायचं, हे बघा अगदी थोडासा थोडासा गूळ घालते मी त्यात.
जो वो आपको टाइम मिलेगा
त्यामुळं काय होतं, घेवड्याच्या शेंगेचा थोडासा उग्र वास जो येतो तो उग्रपणा कमी होतो.
का
त्यात काय वाटण वगैरे नाही घालणार आहे मी, शेंगदाण्याचं कूट घालणार आहे थोडंसं.
ठीक है, अभी रख लो भैया।
मीठ घालते मी, मीठ घातलं नाही ना.
सुका खोबऱ्याचा किस किंवा मग शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर मग सुकं खोबरं घालायचं. मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. एका भाजीच्या दोन भाज्या केल्या. काहीतरी जुगाड करावाच लागतो, वाया जावं न जावं म्हणून. कशी वाटली तुम्हाला सांगा ही घेवड्याची शेंगेची सुकी भाजी आणि दाण्याची रश्श्याची भाजी. चांगली जरा परतू देते. झालं, ही पण भाजी झाली. हे बघा, ह्या आपल्या दोन्ही भाज्या झाल्या. ही सुकी भाजी शेंगेची आणि ही दाण्याची रश्श्याची भाजी. कशा वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.